नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दोनची कसोटी काय आहे ते पाहूया. पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 व 8 यापैकी कोणताही एक अंक असल्यास त्या संख्येस दोनने निशेष भाग जातो. म्हणजे कोणतीही संख्या जर असेल आणि तिच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला पूर्ण त्या दोनने निशेष भाग जात असतो. फॉर एक्झाम्पल आपण पाहूया 286, म्हणजे ही जी संख्या आहे या संख्येच्या एकक स्थानी किती 6 आहे, म्हणजेच या संख्येला दोनने निशेष म्हणजे पूर्ण भाग जात असतो. त्यानंतर ना 5320 ही संख्या आहे, तर या संख्येच्या शेवटी म्हणजे एकक स्थानी 0 आहे, म्हणजेच या संख्येला दोनने निशेष भाग जात असतो. थोडक्यात काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला पूर्ण दोनने भाग जात असतो. यानंतरची पुढची कसोटी पाहूया आपण, तीनची कसोटी. तीनची कसोटी आपण पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी तीनची कसोटी काय सांगते आपल्याला, ज्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेस तीनने भाग जात असल्यास त्या संपूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जात असतो. म्हणजे पहा, एखादी संख्या जर घेतली, फॉर एक्झाम्पल घेतली आपण 231 ही संख्या आपण घेतली, तर ह्या संख्येला तीनने निशेष भाग जातो का हे पाहण्यासाठी आपल्याला कसोटी काय सांगते, तर ज्या संख्येच्या सर्व अंकांची बेरजेस तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला, त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जात असतो. म्हणजे पहा, इथं आहे 2, 3 आणि 1, म्हणजे 231 ही संख्या. मग 2 अधिक 3 5 आणि 1 6, म्हणजे या ठिकाणी या तीनही संख्यांची बेरीज येते 6. आणि मग ही जी 6 बेरीज आहे या 6 बेरजेला जर तीनने निशेष भाग जात असेल तर ह्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जात असतो. म्हणजेच कोणतीही एक्झाम्पल आपण जर घेतलं तर त्या संख्येमध्ये जेवढे अंक आहेत त्या अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर तीनने निशेष भाग गेला तर समजायचं की तो जो पूर्ण संख्या आहे, ती जी पूर्ण संख्या आहे त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जात असतो. त्यानंतर पहा, 732 ही संख्या जर आपण घेतली उदाहरण, 7 आणि 3 10 आणि 2 12, म्हणजे या ठिकाणी यांची बेरीज येते 12, या 12ला तीनने निशेष भाग जातोय, म्हणजे या संख्येला सुद्धा तीनने निशेष भाग जात असतो. तर परत एकदा पहा, तीनची कसोटी काय आहे, ज्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेस तीनने भाग जात असल्यास त्या संपूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. म्हणजे 7 आणि 3 10 2 12, म्हणजे इथं यांची बेरीज झाली 12, या 12ला तीनने भाग जातोय, म्हणजे या पूर्ण संख्येला तीनने भाग जात असतो. ही आहे तीनची कसोटी. यानंतर पाहूया आपण पाचची कसोटी. तर पहा, पाचची कसोटी. आता या कसोटीमध्ये काय सांगितलं पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असतो त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. म्हणजेच ही पाचची कसोटी एकदम सोपी आहे. तर पहा, या ठिकाणी आपण कोणताही अंक दिला किंवा कोणताही संख्या दिली तर आपल्याला अगोदर काय पाहायचंय, एकक स्थान पाहायचंय. जर एकक स्थानी 0 किंवा 5 या दोन्हीपैकी कोणताही एक अंक असेल तर समजून जायचं की त्या संख्येला 5ने निशेष भाग जात असतो. आपण उदाहरण पाहूया, 23,400, 23,405 हे उदाहरण आहे पहा. या ठिकाणी एकक स्थानी 5 हा अंक आहे, म्हणजेच या पूर्ण संख्येला 23,405 या संख्येला 5ने निःशेष भाग जात असतो. त्यानंतर दुसरी एक संख्या पाहूया, 52,340 ही संख्या आहे. याच्या एकक स्थानी पहा, एकक स्थानी 0 आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला 5ने निःशेष भाग असतो. म्हणजे 5ची कसोटी.